भोलेनाथ टिफिन सर्व्हिस, आमच्याकडे चविष्ट व रुचकर जेवणाचे डबे घरपोच मिळेल. पत्ता आहे श्रीकृष्ण कॉलनी, टेंभुरखेडा रोड, वरुड. संपर्क करायचा असल्यास सौ रसिकाताई बर्डे, मोबाईल नंबर 8530961015 किंवा 7262807828.
वरुड शहरामध्ये अलीकडच्या काळात फसवणुकीचे प्रकार हे सातत्याने वाढत आहे. त्यासोबतच चोरीचे प्रकार. मागेही एकदऱ्याच्या प्रकरणात 1.5 लाखाची बॅग चोरीला गेली किंवा नुकतंच काल मुलताई चौकामध्ये काही ज्येष्ठ नागरिकांची फसवणूक झाली. या संदर्भात सर्व सतर्कता म्हणून आपण वरुड पोलीस स्टेशनचे ठाणेदार अर्जुनजी ठोसरे यांच्याकडे आलेलो आहेत. नेमकं काय त्यांचं आता पोलीस स्टेशन काय कारवाई करत आहे किंवा काय नेमकं त्यांचं जनतेला आव्हान आहे? काय सर, जनतेला तुम्ही या संदर्भात सर्व आव्हान करणार आहात?
सदर केसेसमध्ये गुन्हे दाखल झालेले आहे आणि त्याच्यात तपास सुरू आहे. परंतु ही जी टोळी आहे ती कुठून तरी बाहेरून आलेली असते आणि ते स्वतःच्या तोंडावर हेल्मेट वगैरे लावतात, त्यामुळे आपल्याला त्याचा माग काढणं थोडं कठीण जाते. यापूर्वीचे आपण बरे गुन्हे त्याच्यात डिटेक्ट झालेले आहेत, त्याप्रमाणे आपण तपास करतो आहे. परंतु सर्व नागरिकांना एक नम्र विनंती आहे, विनंतीवजा सूचना अशी आहे, एक नम्र निवेदन म्हणा त्याला, विशेषतः ज्येष्ठ नागरिकांना, कारण ही लोकं ज्येष्ठ नागरिकांना टार्गेट करतात की जी माणसं 65 वर्षाच्या, 60-65 वर्षाच्या वरची आहेत, जे आपला पाठलाग करू शकणार नाहीत, अशा माणसांना टार्गेट करतात. तर असे सर्वसाधारणपणे जी बतावणीच्या केसेस आपल्या त्याच्यात दोन झालेल्या आहेत, त्या केसेसमध्ये हेल्मेटधारी माणसं दोन जण आले आणि त्यांनी सांगितले की पुढे मर्डर झालेलं आहे, आम्ही पोलीस आहोत आणि पुढे मर्डर झालेलं आहे आणि त्या मर्डर झाल्या असल्यामुळे पोलीस चेकिंग करतायत आणि तुम्ही तुमचे दागिने किंवा तुमचे जे काही अंगावरचे काही असतील चेन, अंगठी वगैरे ते काढून एखाद्या रुमालात किंवा कागदात बांधून ठेवा. आणि तसं कागदात बांधून किंवा रुमालात बांधून ठेवायला लावतात आणि जे आपल्या डिक्कीत टाकल्याचा भास आपल्याला करून देतात. ॲक्च्युली त्यांच्याजवळ ऑलरेडी एक पुडी बांधलेली असते, ती पुडी ते टाकतात आणि त्याची आपली जी सोन्याची दागिन्याची पुडी आहे ते स्वतः घेऊन जातात. आणि नंतर थोडंसं समोर गेल्यानंतर या ज्याची फसवणूक झाली त्याच्या लक्षात येतं की आपल्याला जिथं दगडच आहेत, आपले दागिने गेले. आणि मग तो येईपर्यंत, पोलीस स्टेशनला येईपर्यंत, स्वतःला समजेपर्यंत खूप वेळ झालेला असतो आणि ते लोकं पसार होतात. तर सांगायचा मुद्दा फक्त एवढाच आहे की सर्व नागरिकांना विनंती आहे की पोलीस असं कुठेही मर्डर झाला किंवा कोणतीही घटना झाली तरी नागरिकांना त्यांच्या अंगावरची चेन किंवा दागिने किंवा अंगठ्या हे काढून ठेवायला सांगत नाहीत. घड्याळ, पैसे कुठल्या रुमालात बांधून ठेवायला सांगत नाहीत. पोलीस असं कोणी पोलीसवाला असं कधी करणारच नाही, कारण हे करायचं काही कारणच नाही. कारण तुमचं सोनं तुमच्या अंगावरचं आहे, त्याला पोलीस कधीच सांगणार नाहीत. म्हणून असं कोणी जर सांगत असेल आणि आपल्याला सांगत असेल की पुढे मर्डर झाला आहे, दंगल झाली आहे, ॲक्सिडेंट झालेला आहे, अशा काही बतावण्या करत असेल कोणी, आम्ही पोलीस आहोत असं काही सांगत असेल आणि तुमचे दागिने काढून ठेवा पुढे मर्डर झाला आहे हे पोलीस एवढं सांगतील, मर्डर झाला आहे, ॲक्सिडेंट झाला आहे, सांभाळून चला.
तर त्यावेळेस आपण सतर्क.
परंतु आपण सतर्क असं राहायचं की सोन्याचे दागिने बिगिने काढणारा जर कोणी म्हटलं की हे सोन्याचे दागिने काढून तुमच्या रुमालात वगैरे बांधा किंवा कागदात बांधा, तर तो पोलीस नाहीच हे निश्चित करायचं आणि पोलिसांकडे 112वरती कंप्लेंट करायची. तुम्ही कुठेही असले, महाराष्ट्रात कुठेही असले तर 112वर कंप्लेंट केल्यानंतर तुमच्या ज्या जवळपासच्या पोलीस स्टेशनला तुम्ही ती तक्रार जाते आणि तिथून लगेच तुम्हाला मदत मिळू शकते एक 10-15 मिनटात. तर त्यामुळं
मागे मागे जी 1.5 लाख रुपयाची बॅग चोरीला गेली एकदरा येथील आपल्या शिव ट्रेडर्सपासून, त्या प्रकरणात काही अपडेट आहेत का?
आता ते ही सुद्धा बाहेर जे टोळ्या आहेत त्या येऊन त्याच्यामध्ये आपल्याला काही हे लागलेले आहेत, पण तो आरोपी दुसऱ्या जेलमध्ये वगैरे आहे, त्याला व्हेरीफाय करायचा आहे आणून. तो एक मुद्दा राहिलेला आहे. ते डिटेक्शन होईल, पण हार्ड कॅश असल्यामुळे तो थोडासा प्रॉब्लेम जातो. तरी त्याच्यात आपली स्थानिक गुन्हे शाखेची टीमला काही लीड्स मिळालेले आहेत.
तर आपण याद्वारे हेच जनतेला आव्हान करू की आपण तातडीने 112वर अशा फसवेगिरी लोकांपासून सावध राहून आपल्याला संपर्क करायचा.
अगदी बरोबर. 112वर तुम्ही म्हणजे वरुड पोलीस स्टेशनलाच आहे असं नाही, कुठेही तुम्ही महाराष्ट्रात कुठेही 112वर फोन केला तर तुम्हाला तातडीची मदत मिळते. तर याच्यातसुद्धा आपल्याला असं वाटतं आहे की ह्या माणसं मला कसं सोन्याचं सांगतो आहे, आपली फसवणूक झाली नाही तरी एकदा कळवा, म्हणजे इतर कोणाची होणार नाही आणि पोलिसांना कळेल की ही लोकं आपल्या गावात आलेली आहेत. Thank you.
आपली फसवणूक होऊ नये याकरता आपण त्वरित 112 या क्रमांकावर आपल्याला फोन करायचा आणि सतर्कता कळवायची. 112 क्रमांकावर फोन केल्यानंतर लगेच नजीकच्या पोलीस स्टेशनला संबंधित तक्रार जाऊन आपल्याला ती योग्य ती मदत मिळेल. पाहत राहा Soham News. विशेष प्रतिनिधी राहुल जाधवसह स्वप्नील आजनकर, वरुड.